नमस्कार मित्रांनो, येत्या एक मार्च रोजी एक ओपनचे मैदान होत आहे. या मैदानाविषयी आपण थोडक्यात माहिती जाणून घेऊया. हे मैदान होणार आहे स्वराज्य केसरी म्हणून खासदार माननीय श्री रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या वाढदिवसानिमित्त हे मैदान होत आहे. दिनांक शुक्रवार एक तीन दोन हजार चोवीस रोजी. स्थळ आहे फलटण जाधववाडी येथे हे मैदान होणार आहे. तर या मैदानाची बक्षिसे कोणत्या प्रकारे आहेत ते पाहूया. प्रथम क्रमांकासाठी बुलेटचे बक्षीस आहे, दुसऱ्या क्रमांकासाठी दुचाकीचे बक्षीस आहे, तिसऱ्या क्रमांकासाठी पन्नास हजार असणार आहेत, चौथ्या क्रमांकाला तीस हजार आहेत, पाचव्या क्रमांकासाठी वीस हजार आहेत, सहाव्यासाठी पंधरा आहेत आणि सातव्यासाठी दहा हजार आहेत. एकूणच या मैदानावर ही सात बक्षिसे असणार आहेत आणि त्याचबरोबर प्रत्येक गट विजेत्या गाडीला एक मानाची ढाल असणार आहे. तर मित्रांनो, हे लवकरच मैदान येत आहे एक तारखेला आणि हे मैदान झाल्यानंतर नऊ तारखेला एक मोठे मैदान होत आहे. तर त्याविषयी आपण पाहणारच आहोत, परंतु हे त्या मैदानाच्या अगोदर होत आहे. तर त्यामुळे या मैदानावर सुद्धा सर्व टॉपचे बैल येण्याची शक्यता आहे आणि हे मैदानसुद्धा रीतसर होणार आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. अशाच नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, नमस्कार.